सरगारचं लय आबाट निघालंय. ह्या आईला पाऊस होता काय.
हो सरपंच नमस्कार नमस्कार.
नमस्कार का.
कुठं काम काढलं?
काय नाही म्हणलं, यावं गावाला घर का देऊन. रात्री पावसाचं वातावरण तयार झालं तर त्याला आजही वातावरण झालं हो पावसाचं.
हा ना. हां, काय वातावरणच लय अवघड हो राहिलं.
हा ना, ऊनही काय पडलं पा ना.
हा ना, काय गेलो होतो मळ्याकडे गेलतो.
तू कुठे गेलता? हा.
आपण ते कालची चर्चा आली का तुमच्यापर्यंत?
काय हो?
अहो लय गाजराबाईचा विषय चालू आता.
काय?
अहो गाजराबाईची लय मोठी म्हणे, म्हणजे ती कोणाला मोजीतच नाही डायरेक्ट गावामध्ये, डायरेक्ट चर्चा चालू होती.
असं
जायला म्हणलं मग मला सरपंच एकदा बोलून घेऊ द्या
म्हणजे ते का काय डायरेक्ट असे डायरेक्ट बोलत आहे?
डायरेक्ट. म्हणजे गावात मग असा विषय झाला ना की तिच्याकडे कोणी जाऊ द्या म्हणते, कोणाला डायरेक्ट असं कसपट समजते, काहीच मोजीत नाही.
हा. ते तिला काय तिला काही सापडलं काय?
आयला तर काय माहिती बा
ते
बाबा, तुम्हीच तपास लावून, पण ते आम्ही सारखे काही मोजीत नाही ते. हा एकदा गेलो होतो मी, काहीतरी काम होतं माझं, तिला झाली आमची गाडीभेट रस्त्यामध्ये, पण रस्त्यात गाडीभेट झाली.
तू गेलता कधी एका दिवशी? हा. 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 हा.
ते आयला ती म्हणे तू तर बोलूच नको ना माझ्याशी. ती म्हणलं मला काय आलं बा, मी लहान माणसं बोलत नाही म्हणे मी.
हा. हा तू आहे.
चायला म्हणलं आता आपण मोटरसायकल फिरतो, मग आता ती गाडीत फिरते. म्हणलं जाऊ दे मग काय डोकं लावा हिला, हां रिकामटा कचरा करून घ्यायची तिचा.
हम्म.
आलो पण निघून, मग काय करतो आता. म्हणलं हिला ना बाबूरावाच ठिकाणी आणील.
बरं आता पाहतो मी जाऊन.
हां
आता कर का तो मा गावा बिवाला झाला का ती कुठे पाहतो तिच्याकडे एकदा जाऊनच पाहतो मी.
हां नाही पाहायची एकदा.
तिच्याकडे ते ते पाहूनच घेतो,
हा नेमकी केवढी आहे ना तिची एकदा, हा येऊ दे एकदा, केवढी तिची पाहूनच घे.
पाहूनच घेतो.
हा काय काय म्हणजे मला तर मोजी नाही डायरेक्ट.
हा तो सारख्याला काही जुमाने तेव्हा म्हणलं काही मा विषय घेतला का तिनं काही?
नाही हा एकदा बोलली होती बरं का ती म्हणे, तिला म्हटलं सरपंचाच्या कानावर घालतो, सरपंचाला डायरेक्ट असं समजिते म्हणे मी, डायरेक्ट असं असं समजिते म्हणे मी.
काय? हा. डायरेक्ट असं कोलून देते का?
नाही म्हटलं यार कायला म्हणलं मग ही मोठी असते गाड्या.
त्याच्या माईला तिच्या शेका बा.
हां
बरं आता तिची केवढी ते पाहतो आता.
नाही पाय पाय मग उद्या पुन्हा चर्चा करू, बसू पुन्हा पारावरती. हां हा चालेल, हा हा या या, हां हो चालेल.
बरं बरं चालेल चालेल, येऊ का बाय? चल पा पाहतो तिच्या.
गेले होते अं, ग्रामसभा होती.
हा. हम्म.
याचं असं झालं, त्याचं तसं झालं, इथून ही गटार न्यायची, तिडून ती गटार न्यायची.
हम्म. हम्म.
म्हणलं मी कोणाला घाबरत नाही, आपल्या दारापुढून गटार न्यायची नाही.
बरोबर आहे. हा.
हा आपल्या दारापुढं नाही लाड, काय कोणाच्या बापाची इस्टेट नाही ती.
मग मग मग
हा मग दोन तीन जण राहिले उभे आंडू पांडू त्या बाब्याच्या हाताखालचे, फिरूनच ठेवले.
हा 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 हा
म्हणजे तुम्ही कसं काय अं, गावाच्या विरुद्ध जाऊ राहिले?
हा
म्हणलं गावाच्या विरुद्ध जाऊ राहिले म्हणजे काय मायावाल्या खाजगी जमिनीतून जाऊन देऊ काय गटार आणि बिटार, चालणार नाही म्हणलं.
हा बरोबर. हा
हा मायावाल्या घराची जागा सोडायची आणि तिकडं ती गटार काढायची म्हणलं.
हा.
लोकाची गटार वरतून येईन आणि ती माझ्या दारा पुढून जाऊन द्यायची का? मी जाऊन नाही देणार.
आपण कशाला आपल्या जागेमध्ये गोंधळ घालायचा कोणाचा?
मग
हात दिला का बो बोर्ड दिला का हात घुसतील.
नाही म्हणे, मग बाबूरावले डेंजर आहे. म्हणलं बांधला आडवा तो बाबूराव, मी नाही गिनत कोणला.
हा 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 मग
आतापर्यंत कितीकच सरपंच आले आणि कितीकच मी वाट लावली. चाल सरक बाजूला.
हा ना बाई, कोणी यावन बायांना बोलावं, कोणी यावन बायांना बोलावं, म्हणजे बाया का मोकळ्या का काय बाई?
हा आपण तर चालूनच नाही देते.
हा काय बाई
मग दोन तीन जण म्हणे मग आम्ही बाबूरावच्या कानावर घालितो. म्हणलं बाबूरावच्या घाला नाही तर बाबूरावच्या बापाच्या घाला, मी घाबरत नाही कोणाला.
बरोबर आहे ना गो, काय डोकं चालत नाही बाई आता तर आपल्याला तर.
हा
हं?
बाबूरावला मी कवा घेण्याचे, कोणत्या गोष्टीमध्ये घेईल?
नाही बाई. हा मग बरं झालं ते केलं ना, तेच चांगलं झालं.
हं मग
मग म्हणलं ते झालं तेच चांगलं झालं.
बाबूरावचं फक्त मोठं आहे.
हम्म मग
हं?
काय ते लय निवांत बसले काय?
हा हा बसलो आम्ही निवांत.
I I I I I I बापू
आले वाटतं बातमी कानावर ग्रामसभेची.
काय अशी चालूच राहतं आता गा मध्ये आता ग्रामसभा घ्यावाच लागत आहे.
हम्म
आणि तिला तू आडवी मुतली वाटतं.
मी काल आडवी मत.
आणि मग बरं एक कर बरं तू म्हणे ना बरं का, तू एकदा माल दाखव बरं, केवढी माल दाखव.
हम्म म्हणजे कस काय
हा नाही दाखव मला, पाहून दे आता.
केवढी आहे दाखव, म्हणजे याचा अर्थ काय झाला?
नाही तू दाखवूनच दे मला आता एकदा, मी पाहिल्याशिवाय जाणारच नाही आता.
मग मी तुमचं नाव घेतलं, गाव घेतलं तिकडून, तुम्ही कसं काय या असं?
काय मग तू डायरेक्ट मग ते असं असं म्हणजे कसं काय?
हा मग बरोबर आहे.
मग बाबाला बी असं करते, तू दाखवच मला एकदा पाहू दे.
हा म्हणलं बाबूरावच नाही, कोणी बी असू दे म्हणलं, मी त्याला मी असं घेणीत नाही म्हणलं.
हां हां हा ना.
हा
माणसं म्हणजे जसे काय पार येड्यातच काढे त्या माणसाला.
ए तू गप तू नको बोल मध्ये.
का बरं बोलू नको, का बरं बोलू नको?
हे तुला उभ्याचा आडवा कळा ना काही?
नाही नाही तुम्हाला सगळं कळत, आम्हाला काहीच कळत नाही, येड्याचे आम्ही.
त्या आईला तुम्हाला हे दिलं ते दिलं तरी तुम्ही मा नावाने गागात
काय दिलं तुम्ही आम्हाला? काय दिलं आम्हाला तुम्ही? काय दिलं सांगा ना तुम्ही.
ऐका आता, लोकांचे संडास आले, ते संडास सुद्धा या बाबूरावला पुरले नाही.
हा हा
संडासा खाली यांचे, हं म्हणजे बायांचे संडास सुद्धा खाली पडून द्यायना, ती सुद्धा याला खायला पुरली नाही.
मी मागच कानावर घातलं तर तुम्हाला मनावर घेतलं का तरी? मग
जे आहे मी ते तोंडावर बोलत आहे, बोल तुला काय बोलायचं.
ये बघ गजरे, तू ये ना मी काय म्हणतो ऐकायचं आहे, तू याला त्याला आडो तुडत काय बोलू जाऊ नको, छानपण करू नको.
असं सरपंच ना बाबा गावचा मा नाही.
तुला एक सांग, सरपंच जाऊन दाखव ना तू.
मी मला काय गरज पडली, मला काय गरज पडली?
हा तो आज दम असेल तर मग मग काल इकडे तिकडे बोटं लावायची आणि बोटं घालती.
हा तुमचं लय मोठं असेल ना गावामध्ये आणि तालुक्याच्या ठिकाणी तुमचं लयच मोठं आहे, तर माईवाली सुद्धा मोठी.
हा मग दाखव ना मला पाहायची ना, दाखव तू किती मोठी आहे.
हा हा दाखवूनच देईन मी, तुम्ही फक्त माझ्या घरापुढून गटार जाऊ द्या, मग दाखवूनच देईन.
हा आणि गटर नेणारच तो दार पुढून मला बाबराव म्हणते त्यांना ठेवून.
हा हा वाहू द्या ना, वाहू द्या.
हा तू कशी आडू येते पाहतो नाही, तो वर जेसीबी घालून गटर नेली तर काय?
हा घाला ना तुम्ही, काय कायदा काढला काय?
हा काय तर काढला का मग तू
हा
धक्का जरी लागला तरी कर करायचं गो
ते होईन बराबर.
म्हणजे गाव एक एक आणि तू एकटी बाई एक का काय?
म्हणजे तुम्ही काय बायांची संडास खाले, संडासा खाले त्या त्याची ताकद मला दाखवू राहिले काय?
हा बरं कोणाच्या बरं कोणाच्या खाल्या कोणाच्या
सगळ्या
गंज खाले,
खाल्या सांग.
बायांच्या खाल्या.
हा
गंज खाले.
मग
अरे त्यांचे नंबर मागू रे, तो आला आलता नंबर अगोदर तो दिला बांधून.
हम्म हम्म
हा
यमनीचं खाल्लं, हा त्या सुवर्णीचं खाल्लं, किती दहा जणींचे नाव
हम्म हम्म
अरे त्याच्या कागदपत्र यमनेचे कागदपत्र अपुरे जरा.
सांगतो तुम्हाला.
हम्म
काय काय डोक्यात आणते ती?
काच आपले सगळे कागदपत्र दाखवले तुम्ही आम्हाला, नका खोटं सांगत जा, कुठं नका.
हे आज शंभर बा बाथरूम संडास बाथरूम बांधून दिले.
पण संडास तरी खावा का पण तुम्ही? तुम्हाला शोभलं का संडास खायला?
ए का पळा धर हा हा काय दुसरा काय दात पडले काय बावले?
दुसरं काहीच खाता येईना म्हणून संडास खाल्लं. शी हा रानक्या मुंडक्या बायांची संडास सुद्धा यांना पुरली नाही.
काय बोला त्या म्हणे तोयवाली किती मोठी मला दाखव, दाखवूनच देईन टाइम आले.
हा दाखवून दे, चल मला पाहू दे.
मला बी नावाची गजराबाई म्हणत्या.
हा मग तुला दाखवते मा किती मोठं आहे.
हा असू द्या ना.
हा
हम्म. तुमचं लय मोठे तिकडे बिताडी आपटा, मला काय घेणं पडलं.
हम्म नाही
नाही तर गॅसवर बसा.
हा
हम्म
हम्म लईच वळवळ करत तुमचं.
हा मग
मला काय गरज आहे गॅस बसायची.
मग
हा
मग तुम्ही म्हणते माले मोठे माले मोठे, तुम्ही फक्त मला जसं म्हणते ना तुले मोठी तर मला दाखव, तसं तुमचं मोठे तर मला दाखवा तुम्ही.
मग दाखवतोच ना.
हा तुमचं पाणी कसं चुलीवर असं उरपाळी ते मक्याच्या कणसावानी.
चाल पाय चाल चाल बांधाच्या वरल्या चाल, तुला दाखवतो होतो केवढं आहे.
हम्म मला काही गरज नाही पडली दाखवायची, मला पाहायची मला पाहायची गरज नाही पडली.
हा मग तवाल दाखव ना आता, तवाल दाखव ना किती मोठी.
टाईम आल्यावर मी बी दाखवून देईन ना मग माई किती मोठी.
कवा
आज काही गरज नाही म्हणलं, आज काही गरज नाही.
हा टाईम आल्यावर मी बी दाखवून देईन. अरे वा अरे वा, एकदा पाहिलं दोनदा पाहिलं, खुशाल बाई ती गाव गटर मायावाल्या दारा पुढून घालून राहिली.
ते मा मित्राला काय माहिती. हा म्हणा बाबाला मी असे करते तसे करते.
हम्म ए बाई बाबूराव तुम्ही असेल सरपंच तुमच्या घरचे, माय बांधले आडवे, मला काही गरज नाही पडली.
हा हा ना बरं एवढे पाच वर्ष मी काढितो,
मग
हम्म
मग पाहू कसे तू ते करते, मग पाहतो मग.
हा मी बी मी बी इलेक्शनला आता उभी राहते ना या टायमाला.
हा आणि तुला कसं पाडायचे माच आता ते मग.
हा मग मी अशी कोणाच्या हाताना पडायला रिकामी नाही.
हा नाही जर नाही तुला उतारी केलं तर आपल्याला असं ठेव.
हम्म कशाला उतानी करशाल तुम्ही?
हा
तुला जास्त मत पडतील.
हा
मी सगळ्यांकडे चौकशा करून बसेल.
हा अख्ख्या गावामध्ये मी सोडून दुसरे कोणी बोलणारे आहो आहे का गावात?
गजराबाई उभी राहिली ना.
हम्म
हा सगळ्याचं कल्याण तूच केलंय.
हा
तोच येते फक्त पुढं बस टमाटामा बोलायला,
मग बरोबर आहे, खरं बोलायला लागलं का मग खरंच बोलाय.
कारण दुसऱ्याने तोंड बांधले तोच तोंड मोकळं आहे ना.
हम्म आमचं नाही तोंड मोकळं, तुम्ही बायांच्या संडासा खाली तुमचं तोंड मोकळं
हम्म.
हम्म मग
हा
तरी तुमचं अजून पोट नाही भरलं.
कारण आम्हाला अन्न मिळालं.
हा पार निघालं नाही एवढं पोट पुढं निघालं डेअर पाट तरी तुम्हाला हे व्हायना.
हम्म हा हम्म आपलं पा
मग
अजून किती खात्या लोकांचं.
बरं जा दे, तो किती मोठे माल दाखव चल.
हा टाइम पडल्यावर दाखवून देईन, तुम्ही फक्त गटरेला जेसीबी आणा, मग तुम्हाला टाइम पडल्यावर मा किती माई किती मोठी ना तुम्हाला दाखवूनच देते.
हा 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 मग तिकडे दाखवशील ना मग पाय आता.
हा मला काय बेव नाही आलं कोणाचं, लोकांसमोर दाखवेन.
आजच संध्याकाळी जेसीबी येतो, आजच संध्याकाळी पाय.
हा दाखवा. हा लावा.
संध्याकाळी काल लावा, दिवसा डावळ्या लावा, रात्रीचं
हा
काय संध्याकाळीच लगेच.
काल लावायचं तरी.
हम्म
संध्याकाळी नाही, दिवसा करायचं दिवसा.
आता जेसीबी बाहेर चालू आहे दिवसाला, मग संध्याकाळी आणतो जेसीबी.
हम्म आणायची तर
हम्म
हा
दिवसाच आणायची, रात्रीचं नाही आणायची.
आणशाल ना आणशाल ना लावशाल ना.
हा एकदा दहा असं लावलं ना
हम्म
हम्म
तर चार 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 कोरीत ना तो नळी.
हम्म हा ना कोरा ना
हम्म
हा
कोरा पाहते ना.
समजेल तुला.
हा
आणि परत मा मा नादी लागू नको.
हा मला आधी लागू नको असं, तूच मान आधी नको लागू.
हा याच्या त्याच्याजवळ बुकू नको परत, म्हणजे सांगितलं नाही.
हा मला लोकांसमोर बुकायची गरज नाही, मी डायरेक्ट ग्रामपंचायत मध्ये समोर बोलले, ग्रामपंचायत समोर ग्रामसभेत बोलले, कोणासमोर बोलायची गरज नाही मला.
हा हा मग हा ना हा मग दाखव ना मला, लाजते का आता?
हा हा तर तर काय माझ्यासमोर तर किसमी घालबालाचे मच्छरचे मच्छरचे मच्छर महापुढं मच्छर मच्छराचे महापुढं.
हा नाही नाही मग दाखव ना तू, ए दाखव ना. हा हा ना
मग
हा किसमी घालबाला माझ्यासमोर.
तोंड बोलत तवाला तो काय रे, तोंड बोलत तवाला नुसतं.
हां तुम्ही तुमच्यावाला जेसीबी ते येऊ द्या.
हा बरं समजेल तुला.
हां जेसीबीचं नाही ते पुढचं बॉन्ड आहे ना ते जर मी तोडून टाकेल तर काय मला नावाची गजरी म्हणते.
हा
ऐका ना ऐका ना,
माणूस म्हणतं जाऊ दे मरू दे बा. मायवाली एवढी मोठी आहे ना तर तुमचं जे जेसीबीचं बॉन्ड कोणच्या कोपऱ्याला जाईन तर ते कळून सुद्धा येणार नाही.
बरं समजेल तुला.
हा पहा तुम्ही गंमत.
माझी मी तुका सा साधं नको समजू.
हम्म तुम्ही असं नका समजू का मालच मोठे आहे मालच मोठे.
हा
अहो तुमचं लय मोठे, तुमच्यापेक्षा आहे ना मग तो शिरपतराव परवडला.
हं. काय आला?
हा त्याचं एवढं मोठे आहे पण कसा लावून भंजून राहतो, बायांची इज्जत करतो. तुम्ही तर बायांना तर काय मच्छरच समजत आहे.
नाही बरोबर आहे ना, मच्छर आहे दुसरं काय.
हम्म हा का?
आणि मग तो आहे पाय पडायचा तर त्याला काय, त्याला गरज आहे जास्त.
हा ना. हम्म तेच ना. पण तुमच्यापेक्षा त्याचं मोठं आहे, तुमच्यापेक्षा त्याचं मार्केटला चालत, एवढं ध्यानात ठेवा.
हा पाहिलं पाहिलं
हा
यांना कोणी विचारित नाही पण
म्हणून मला मला विरोधात होता, कसं का पडला मग?
कोणी विचारित. हा
हा त्याचं लय चालत होतं ना, मग का पडला?
हम्म हा
हा
यांनी खोट्या पात केला.
खोट.
हा कोट्या पात बरोबर.
हं? एक एक नावाच्या चार चार चिठ्ठ्या हम्म, केल्या.
हम्म अवदाशे काय एक अवदासा
हं रात्रीच्या कशाला आवडत हम्म.
हम्म
पैसे घेतले गप्पा गप्पा मा कोणा तवा नाही म्हणल्या.
हम्म
किती पैसे
हा
किती काय
दिले, काय पुरावा आहे तुमच्यावाला?
हम्म हम्म
काय कुसाळ सोडून काय बाबूराव
हा,
तुला पाच हजार दिले.
तुमच्याजवळ कुसाळ कुसाळ सोडून काय?
हा तुला पाच हजार दिले, तीन हजार दिले.
काहीच नाही दिलं, काहीच नाही दिलं.
मला पाच काचे दिले?
हा बघ मतदानाचे.
थांब ग, काचे दिले?
हा मतदानाचे मला निवडायला
मी तुम्हाला मतच देईल नाही तर काय?
पण तो घेतला रे, पण हातावर डाव घेतला रे भावाला.
पण मी ते मी हातावर डाव घेईल नाही, मी तुम्हाला मत देईल नाही, मी शिरपतरावला मत देईल होतं.
तू काय बोलत बा पुढं? हा हम्म
हम्म.
आणि मायावाला इथून पुढे बी भविष्य शिरपतराव उभा राहिला तर आपला पाठिंबा शिरपतरावलाच.
हा,
हा पैसे माको
आणि आता
आम्ही त्याला देणार आहे.
घे जाय.
जेवढ्या बचत गा गटाच्या बाया आहे ना गावातल्या, सगळ्या आपल्या शब्दाच्या पुढे नाही, सगळ्या शिरपतराव मागं आता इकडून पुढं.
हा बर बर आख्या सोड त्याच्यावर.
हा
हा हा बघ
सोडायची काय गरज पडली? हम्म अरे वा अरे वा, माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे बाई, असं झालं तसं झालं अमकं झालं तमकं झालं.
हा, काय बोलावं आणि काय नाही.
मी म्हणते जाऊ दे मरू दे बाई, बाया काही कोणी बोलणार आहे नाहीये, पण गजराबाई गप बसणारी नाहीये. हा गजराबाईची किती मोठी आहे ना हे फक्त गावाला माहिती.
बर म्हणजे गावाला पाहिजे का?
हा साऱ्या गावाला माहिती गजराबाईची किती मोठी आहे.
बरं गावाला दाखवले, बाबाला काय दाखविणार मग तू?
हा काल दाखवू,
हा
बाब्या गुन्हा चंदळीत उन्हाचा.
टाइम पडल्यावर दाखवणार, टाइम पडल्यावर दाखवणार.
कवा? बरं आज भाव टाईम आहे, दाखव दाखव.
हा किती जरी पुढे जायची पाळी आली ना मला तरी दाखवील मग.
हा मग तू आख्या गावाला दाखव बस, बाबालाच काय दाखविना?
हा मला जर समजा की माई किती मोठी, मला हे जर दाखवायची गरज जर पडली ना तर फक्त तुमचे माई दोन दोन शब्द वाहू द्या, मग तुम्ही आणि तुमचं गाव एक बाजूला, एकटी गजराबाई एक बाजूला, मग मी दाखवून देते आपली छाती ठोकून तुम्हाला चॅलेंज आहे, मग मी दाखवून देते माई किती मोठी वट आहे, माई किती इस्टेट आहे, माई किती मोठी इस्टेट आहे आणि माई किती मोठी वट आहे हे तुम्हाला मी तिकडे पोलीस स्टेशनला आले दाखविते.
हा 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 ना, पण तो अजून मला ओळखेल नाही मग.
आणि मला बी पाहू द्या आता का तो वाला किती मोठं आहे पाहते मी बी.
म्हणजे तो काय मोठे आहे?
हा जर नाही छाटून टाकलं तर काय?
नाही तू काय मोठी आहे?
हां माई इस्टेट मोठी आहे.
तू काय मोठी आहे? हेच
मग तुम्ही सरपंच झाले म्हणजे का तुम्ही गाव नाही विकत घेतलं? माई इस्टेट, माई जेवढी इस्टेट आहे गावामध्ये तेवढी आहे का कोणाच्या गावामध्ये?
ते नाही नाही हा बरोबर.
माई इस्टेट मोठीच आहे. बोला
हा मी बोलतो चावळत होतो.
काय चावळत तुम्ही?
ते एक भेटलं गणपे, ते मला ते गजरी सारखी बस राहते, माई लय मोठी माई लय मोठी.
हां हम्म मग माई मोठीच आहे.
म्हणून मला वाटलं म्हटलं चला तर हिच्या जाऊनच यावं म्हटलं.
हां आता सु आता सुद्धा तुम्ही माया याच्यावर बसेले, आता सुद्धा तुम्ही माया याच्यावर बसेले. नजर तरी पुरवते का एवढी मोठी?
ए तो याच्या बसेल म्हणजे तू कुठं मी कुठं पाय बरं.
मग ही जमीन कोणाची, ही इस्टेट कोणाची, मग कोणाचं आहे?
म्हणजे राहतावले काय
नजर तरी पुरवत आहे का?
पार त्या डोंगरापर्यंत आहे.
हं?
म्हणजे?
हे डोंगर सुद्धा ताब्यात आहे.
मग माई जर एवढी मोठी आहे न तुम्ही मान हात करू राहिले का? तुम्ही तर माय पुढं मच्छरच आहे मग.
नाही माग माग थोडं आहे बघ.
मग
आणि मग का तुम्ही ते सरपंच पदावर एवढी उड्या मारू राहिले का?
चार दिवसाच.
बायांचे संडास खाऊन,
हम्म.
काय झालं अगं बघ जमीन थोडी आहे माग,
चार बायांचे संडास खाले नाही काय कोणी मोठं नाही होत.
दोन एकर जमीन माग, त्याच्यावर पोट भरत नाही मग खातोय काही.
हां आणि तुम्ही काय म्हणत होते माल आहे मोठे माल आहे मोठं, तुमचं काय मोठं आहे मग?
आणि माझी जेसीबी लय मोठा आहे ना, जेसीबी घ्यायला पाहिजे ना तो, त्याची सोंड लय मोठी.
हं? हां हां मग त्याचं काय करू मी?
नाही एकदा लावली तर लावलं तर
हां
अरे देवा, नाही बाई.
तरा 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 उकरीत ना तो.
हा का?
हा नळ्या करीत
मग तो त्या जेसीबीचा इडं काय संबंध आला?
नाही तू आता मी म्हणायचं तू म्हणायची ना माले मोठं आहे मग मा काय आहे?
हं माई लय मोठी म्हणले इस्टेट, माई इस्टेट लय मोठी काय?
हा माई लय मोठी हा, मग मा लय मोठं आहे ना. मी आता जेसीबी घेतली तुला माहीत झालं नाही का?
हं आणि त्याचं काय करू मग मी?
नाही सांगतो मग तुला, ते नळी करायची असते ना गटरची, मग ते माझी जेसीबीच राहते.
हं हं म्हणजे मग मी गटर करायला विरोध करू राहिले म्हणून तुम्ही मला म्हणून राहिले का? माय सुद्धा जेसीबीचं तोंड लय मोठं आहे, मी जेवढी मोठी प पडल तेवढी मोठी न नळीचा चर पाडीला असेल.
हा हा आणि मग
तुम्ही पाडून दाखवा ना माझ्या जागेतून, आणि तुम्ही नेऊन तर दाखवा मग.
मग तो दारा पुढे नेणारच आहे ना.
मग भांडण तेच आहे.
अरे असं नको रे हे बघ काय काय ते बाय आपल्याला एका गावात राहायचं बरोबर, तर कुठेतरी समजूतपणा घ्यावं लागणार आहे.
हम्म हम्म मी काय म्हणते, मा
एका घरामुळे बा दहा घराचं नुकसान नको व्हायला.
नाही एका घरामुळे दहा घरांचं नुकसान होणार नाही.
हा
तुम्ही तो अंडरग्राऊंड पाईप राहतो ना, तो पाईप तुम्ही तिकडं वरल्या अंग टाका, शांताबाईच्या घराजवळ कोपऱ्याजवळ, तिडून पाणी ते अंग पाडा रस्त्याच्या त्या बाजूला, आणि तिकून चर काढा ना माय दारा पुढून.
हा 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 बर हा हा राजे तो राजे तो गलीन गेला चालेल ना.
पाहिलं ना आता लगेच
आता हिला सांगा बाई,
हा जाऊ दे तुमच्या गल्लीवरून कुठे तुमच्या दारावरून जाणार, तुमचं घर मग
तुला का त्याच्या तुला का त्याच्या तोंड घालायचंय?
टाकायला मला पाईप टाकू, पाईप टाकायचं मोकळं नाही.
ए ती येडं जावायचे का पाहिलं मग
मला काला तोंड घालायला तर तुम्ही संडाचं खाल्ले आणि मला म्हणता तुला तोंड घालायचंय का? हा
काय काय
असंच करतो ह्यो, ह्यो असंच करतो बाई, ह्यो असंच करतो.
तुम्ही संडाचं खाल्ले. हं? आता तुझ्याकडे नाही धकलं लगेच इकडे आलं.
हम्म
प्रत्येक जण येणार आडवे येणार आडवे येणार. हा
आडवं यायचा प्रश्न नाही. शांतीच्या घरापर्यंत पार दा दारासमोर ती गटर येऊ द्या, तिडून पाईप टाका अंडरग्राऊंड, आणि मग तो नीटच खालती जाऊ द्या, सरळ जाऊ द्या डायरेक्ट गोळगोळ्याला. माय दारा पुढून जाऊन द्यायचा नाही, मी चालून देणार नाही.
हा
हा मग मला तिकडे पैसे वाटायची पाळी आली तरी चालेल, तुम्हाला जे करता येईल ते करा, आणि मला जे करायचं ते मी करील. मग मी दाखवेल माही किती मोठी. हा
आता जर तुम्ही अगोदर मुंगीहून जर साखर खाल्ली असती तर हे काल वाढलं असतं. शायनिंग मारीत गेले, लय मोठं आहे लय मोठं आहे. मग आता घास बस मोठंच पाहत मग
तुम्ही चला नका याला डोकं लावीत बसू, चला तुम्ही तुमचं जिडं तुम्हाला जिडं माही गाठ घ्यायची आणि तुम्ही माहिती तिकडे गाठ घ्या.
बरं चला मी काय म्हणतो, बरं तो या दारापुढे जाणार आहे ना अंग याच्या वाट्यावरून, तर तिकडे पैप टाकून घेतो.
हम्म हम्म
हा वरून स्लॅब मारून देतो.
कोणाच्या माय दारा पुढं, माय दारा पुढं नाही, शांतीच्या दारा पडून पैप ते अंग काढा, माय दा मायवाल्या एरियातून जाऊन द्यायचे नाही आणि तिकडून जाऊ द्या पुढून गटार.
हा मग तुला
आणि परत खाल्ले अंग तुम्हाला माय घराच्या खाल्ले अंग आलं का परत तुम्ही तिकून इकडं टाका.
हा.
म्हणजे असं तुम्ही यस का तयार करा, तिकून पाणी येईन इकडं जाईन, इकून परत सरळ जाईल, परत इकडं वळवा आणि खाली कवर कुठे बी जाऊ द्या गुळगुळ्याला.
म्हणजे गावातलं नासाडी पाणी बाहेर काढायची मला,
हा फक्त माय दारा पडून नका काढू
कारण नासाडी पाणी आता गावामध्ये लय बेकारी झाली हो.
हा काढा काढा.
बाई. माय मायवाला घर सोडलं का फक्त खाली दहा पाचच घर सो शिल्लक राहते, मग साऱ्या गावाची गोगान माझा दारा पुढं बोलू काय
डास
नको नको, काही गरज नाही. आपल्या दोघीच्या दारा पुढून नाही घालायचं, तिकडं पुढं जाऊ परत.
याच्या काय नादी लागत आहे. आणि याच्या पलीकडे मी तुम्हाला हात जोडून विनंती, माय नात कोणीच करीत नाही. तुम्ही जरी सरपंच असले तर मा नात कोणीच करीत नाही.
बरं थोडेफार तुला देव टाकले का आगत न करू
नाही मला लागत नाही, फक्त माय दारा पुढून गाटर गेली नाही पाहिजे, मला एवढं म्हणायचंय.
मग तुला म्हणजे अडथळा अरे
हा मायवाल्या राहिला माया पाण्याचा प- प्रश्न, मायवाला पाणी ना मी घर माया जागे शोष खड्डा करील, बाहेर जाऊन देणार नाही, विषय मिटला. चाल ग, काय नादी लागत याच्यावाल्या.
हा हिला लयच वाढ लयच वाढवा लागली आडची तू. बर तू अडथळा आणि ती ना पाहतोच आता, जे होईल ते होईल, पण जे सी बीच लावतो आता, हिला सोडणारच नाही आता.